मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण चार कंपन्यांची चर्चा करणार आहोत. तीन स्मॉल कॅप आहेत, एक मिड कॅप आहे. चारही कंपन्या ग्रोथ असलेल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या व येणाऱ्या काळामध्ये आपल्याला चांगले रिटर्न मिळवून देण्यासारख्या आहेत. त्यामध्ये पहिली कंपनी आहे आवास फायनान्स. आवास फायनान्स सध्या सतराशे सत्याहत्तरवर ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. हाऊसिंग फायनान्समध्ये ही कंपनी काम करते. मार्केट कॅप चौदा हजार करोडचा आहे, म्हणजे इथून कंपनी स्मॉल कॅप आहे, इथून कंपनी चांगली मोठी होऊ शकते. पी जर पाहिला तर सत्तावीसचा, पी पण महाग नाही. आर ओ सी नऊ पॉईंट एक्क्याण्णव, आर ओ ई तेरा पॉईंट नऊ, फेस व्हॅल्यू दहाची आहे, बारा पॉईंट सहाची प्रॉफिट ग्रोथ आणि सव्वीस पॉईंट पाचची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. ई पी एस पाहिले तर मस्त ई पी एस वाढत आहेत, चांगलं प्रॉफिट कंपनी जनरेट करत आहे, याच्यामुळेच असे ई पी एस सतत वाढत असलेले आपण बघू शकतो. मीडियन पी जो आहे त्रेचाळीस पॉईंट एकचा, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट, ज्याला की रेव्हेन्यू म्हणू आपण, मार्च दोन हजार तेरापासूनचे आहेत, बघू शकता अठरा करोडचे आहेत रेव्हेन्यू, ते दोन हजार त्र्याण्णवपर्यंत आलेत. मध्ये बघू शकता चोपन्न, एकशे चार, एकशे एक्क्याण्णव असे सतत हे रेव्हेन्यू वाढत गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि नेट नेट प्रॉफिटही दोन करोडचं पाचशे सात करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही आपल्याला इथं चांगले डबल डिजिट पाहायला मिळत आहेत, इथं बघू शकता. आणि इथं कंपनी अजून चालली नाही, डिस्काउंटवर कंपनी मिळत आहे, तर आपल्याला सी ए जी आरसुद्धा इथं कंपनी चांगले बनवून देऊ शकते. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवा. मार्केट जर पडलं तर ह्या कंपनीला तुम्ही पोर्टफोलिओमध्ये जागा देण्याचा प्रयत्न करू शकता. रिझर्व्ह बघितलं तर तीन हजार सहाशे चौऱ्याण्णव करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर बारा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव करोडचं कर्ज आहे. फायनान्स क्षेत्र असल्यामुळे ते सोडून देऊ शकतो. चार्ट बघितला तर एक सरळ गोष्ट लक्षात येते की जे डाऊन ट्रेंड होता तो संपलाय. कंपनी इथून आता वर जाण्याचा प्रयत्न करते. इथं तिनं ब्रेकआउट दिलंय, तिथं सपोर्ट घेतला आणि आता कंपनी सतराशे चौऱ्याहत्तरवर ट्रेड करत आहे. हा एक मोठा you pattern company बनवण्याच्या तयारीत आहे. अजूनही कोणी गुंतवणूक केली नसेल तर ही कंपनी चांगली आहे, चांगला पैसा बनवू शकते. आता खरेदी करून इथं वरच्या लेवलला तेहतीसशेला तुम्ही विकू शकता, तिथपर्यंत जवळपास तुमचे पैसे डबल होऊ शकतात. परंतु दीर्घकाळासाठी सुद्धा ही कंपनी चांगली आहे. डिस्काउंट जर पाहिलं तर सेहेचाळीस पॉईंट त्र्याऐंशी, जवळपास सत्तेचाळीस टक्क्याचं डिस्काउंट तिच्या टॉपपासूनचं आतापर्यंत आपल्याला मिळत आहे. कंपनी चांगली आहे, याचा विचार तुम्ही करू शकता. पुढची केमिकल क्षेत्रामधली फाईन ऑर्गॅनिक पाच हजार एकशे बेचाळीसवर ही कंपनी ट्रेड करत आहे. जवळपास चार हजार एकशे चार हजार दोनशेपासून ही कंपनी आपण सांगत आहोत, तिथून बरीच वर आलेली आहे. केमिकल क्षेत्रामधली ही एक चांगली कंपनी आहे. मार्केट कॅप पंधरा हजार सातशे बासष्ट करोडचा आहे. पी चौवेचाळीसचा, आर ओ सी एकोणतीस, आर ओ ई एकवीस आणि फेस व्हॅल्यू आहे पाचची. मायनसची प्रॉफिट ग्रोथ केमिकल कंपन्यामध्ये प्रेशर आहे, प्रॉफिट वाढत नाहीत तर मायनस झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि प्रमोटर होल्डिंग पंच्याहत्तरची आपल्याला पाहायला मिळते. इथे आपण बघू शकतो की प्रॉफिट कंपनीचे कमी कमी झालेले आहेत. एक, दोन, तीन, चार, चार क्वार्टर प्रॉफिट कमी झाले, म्हणजे मागच्या एका वर्षामध्ये प्रॉफिट कमी झालेले आहेत. पण हे क्वार्टर प्रॉफिट कमी न होता त्याच लेवलला आलेलं आहे. इथून कंपनी वर जाण्याचे चान्सेस आहेत. त्याचबरोबर कंपनी ही जवळपास कर्जमुक्त असलेली आपण इथं बघू शकतो.
इथं पाहिलं तर सेल्स मार्च दोन हजार दहापासूनचे सेल्स एकशे सत्तर करोड करोडचे आहेत, ते एकोणीसशे सत्तावीस करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट एकवीस करोडचं तीनशे बावन्न करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट काहीही प्रॉब्लेम नाही. इथं बघू शकता चालू वर्षामध्ये सेल्समध्येही आणि प्रॉफिटमध्ये आपल्याला डीप पाहायला मिळते, परंतु हीच संधी असते आपल्याला गुंतवणूक करायची. पाच वर्षाचा पंचवीस टक्क्याचा, तीन वर्षाचा चो चौदा टक्क्याचा व चालू वर्षामध्ये चार टक्क्याचा सी एच आर मिळाला आहे. मागच्या तीन वर्षात कंपनी चालली नाही म्हणून आपल्याला पाच वर्षाचा पंचवीस टक्के दिसतोय. इथंच जर पंचवीस सव्वीसचा सी एच आर मिळाला असता तर वरचे पंचवीस पण आपल्याला जास्त पाहायला मिळाले असते. रिझर्व्ह बघू शकता अठराशे सेहेचाळीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि फक्त चार करोडचं कंपनीवर कर्ज आहे. चार्ट बघितला तर लक्षात येईल, खाली ज्यावेळेस आपण इथं चर्चा करत होतो कंपनीची तर तिथून कंपनी वर आली, हाही ब्रेकआउट दिलेला आहे कंपनीनं, इथं बघू शकता, आणि तिथंच सपोर्ट घेत असलेली कंपनी पाहायला मिळते. इथून कंपनी you pattern पुन्हा ब पूर्ण बनवणार आहे हे लक्षात येत आहे. आणि ज्यांनी गुंतवणूक केली नसेल तर ही कंपनी चांगली आहे, इथूनही चांगला पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते. केमिकल क्षेत्रामधला ही चांगली कंपनी आहे आणि वरून हिच्या टॉपपासूनचं इथपर्यंत जर डिस्काउंट जर पाहिलं तर आपल्याला तीस टक्क्याचं डिस्काउंट पाहायला मिळतंय, म्हणजे अजूनही आपल्याला गुंतवणुकीची संधी आहे. पुढची कंपनी आहे क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक. बरेच जण हिच्यामध्ये परेशान आहेत कारण वरच्या लेवलला थोडी खरेदी केली असेल. अकराशे पन्नासवर ही कंपनी ट्रेड करत आहे, एक पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के ही शुक्रवारी मायनस झालेली आहे. फायनान्स क्षेत्र आहे, मार्केट कॅप बघितलं तर अठरा हजार करोड म्हणजे महाग नाही आहे. पी जर पाहिला तर बारा पॉईंट दोनचा आहे, आर ओ सी चौदा पॉईंट आठचा आहे, फेस व्हॅ आर ओ ई चोवीस पॉईंट आठची फेस व्हॅल्यू आहे दहाची, चौवेचाळीस पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ आणि सहासष्ट पॉईंट सहाची प्रमोटर होल्डिंग. इथं आपल्याला काही प्रॉब्लेम दिवस दिसत नाही. स्मॉल कॅप कंपनी आहे, अठरा हजार करोडचं मार्केट कॅप आपण बघू शकतो. इथं जर पाहिलं तर पी चांगला वाटतंय, म्हणजे कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे जवळपास एकवीसपासूनच. आणि आता कंपनी मिडियन पीच्या खाली ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. मिडियन पी जो आहे तो चोवीस पॉईंट दोनचा मिडियन पी आहे, इथं बघू शकता चोवीस पॉईंट दोनचा कंपनी त्याच्या खाली ट्रेड करते, म्हणजे आपल्याला अंडर व्हॅल्यूड कंपनी मिळत आहे. इथं जर पाहिलं तर रेव्हेन्यू मार्च दोन हजार तेरापासूनचे बघू शकता आपण, अठ्ठ्याऐंशी करोडचे रेव्हेन्यू सतत वाढत असलेले आपल्याला बघू शकतो. फक्त कोविडमध्ये दोन हजार वीसला सोळाशे त्र्याऐंशी तर दोन हजार अठ्ठावीस, इथं कोविडमध्ये सुद्धा रेव्हेन्यू कमी झालेले नाहीत. तुम्ही बघू शकता सतत वाढत आलेत, पाच हजार पाचशेपर्यंत आलेले आहेत. परंतु इथं जर पाहिलं आपण नेट प्रॉफिट आठ करोडचा आहे, तर कोविडमध्ये नेट प्रॉफिटमध्ये थोडंसं तीन तीनशे अठ्ठावीस होतं तर एकशे बेचाळीस थोडी डीप झाली होती. आणि त्याच्यानंतर जर पाहिलं तर तीनशे त्रेपन्न, आठशे सव्वीस, चौदाशे सेहेचाळीस आणि चौदाशे सत्त्याण्णव, म्हणजे त्याच्यानंतर सतत प्रॉफिट वाढलं. आधीही तुम्ही बघू शकता सतत प्रॉफिट हे वाढत आलेलं आहे. आणि सेल्स आणि प्रॉफिट तुम्ही इथं बघू शकता डबल डिजिट आहे.
प्रॉफिट तर तीन वर्षाचं ट्रिपल डिजिट आहे, पण इथं शेअर चाललेला नाही. म्हणजे आपल्याला ही गुंतवणुकीची संधी आहे. अशा वेळेसच आपण खरेदी करायला पाहिजे आणि त्यावेळेसच आपला पैसा हा कितीतरी पटीमध्ये अधिक बनू शकतो. रिझर्व्ह बघू शकता, सहा हजार चारशे करोडचं रिझर्व्ह आहे, तर कर्ज एकवीस हजार आठशे करोडचं आहे, तर फायनान्स असल्यामुळे हे सोडून देऊ शकतो. चार्टमध्ये बघू शकता, चार्टमध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की सपोर्टवर कंपनी यायचा प्रयत्न करत आहे. सपोर्ट आहे जवळपास एक हजार पन्नास ते एक हजार सत्तरच्या आसपास. जितक्या लवकर आली तर एक हजार पन्नासला येईल, थोडा उशीर आली तर एक हजार सत्तर ऐंशीपर्यंत ती वर जाऊ शकते. परंतु सपोर्टवर येईल असं नाही, कारण हा एक तिचा सपोर्ट आपण इथं बघू शकतो, हा सपोर्ट ती घेऊ शकते, कारण इथं एक तिनं सपोर्ट हा घेतला होता, हा सपोर्ट ती घेऊ शकते आणि इथून वर जाऊ शकते. मागं आपण एक चर्चा केली होती, त्यावेळेस ह्या सपोर्टवर चर्चा केली होती. इथं इथं सपोर्ट घ्यायला पाहिजे होता, पण तो घेतला नाही, तिथून ब्रेकडाऊन झालाय, कंपनी थोडीशी खाली आली. पण आपल्या मनावर मार्केट व कोणताही शेअर चालत नाही, आपण फक्त सपोर्ट बघून खरेदी करायची असते. आणि आपण वरून जी खरेदी केली ते डिस्काउंट बघूनच खरेदी केली होती, आता त्याच्याही खाली कंपनी आली, वरून छत्तीस टक्क्याचं जवळपास डिस्काउंट झालेला आहे, म्हणून आपलं दहा पंधरा टक्के मायनस झाला असेल, होऊ द्या, परंतु खाली आपण गुंतवणूक करण्यासाठी आपल्याकडे पैसे असतील तर ॲड करा, नसतील तर कंपनी चांगली आहे. इथून दहा एक हजार पन्नासचा जरी सपोर्ट घेतला तिनं तर तिथून कंपनी पुन्हा वरच जाणार आहे. कोविडपासून तुम्ही असं हे बघू शकता, कंपनी वर रजिस्टन्स पुन्हा सपोर्ट, वर रजिस्टन्स, इथं खाली आली नाही, पुन्हा रजिस्टन्स, आता सपोर्टवर कदाचित येऊ शकते. तर हे ध्यानात ठेवून आपण गुंतवणूक केली पाहिजे, परंतु दीर्घकाळ टिकलं तर ह्या कंपन्या पैसा बनवणारच आहेत. त्याच्यानंतर केन्स टेक्नॉलॉजी, सेमीकंडक्टरमध्ये जर पै कुणाला पाहिजे असेल तर ही चांगली कंपनी आहे. ह्या कंपनीला आपण दोन हजार चारशेपासून जवळपास सांगत आहोत, पैसे जवळपास डबल झालेले आहेत. मार्केट कॅप फक्त बत्तीस हजार करोडचा आहे, म्हणजे मिड कॅप आहे. पी जर पाहिला तर एकशे चोपन्नचा पी महाग आहे. पीच्या नादी लागलो तर आपल्याला कंपनी खरेदी करता येणार नाही. मार्केटनंच हिचा पी जास्त दिलेला आहे, त्यामुळं पी खाली येईल, शंभरच्या खाली येईल, सत्तरला येईल, ऐंशीला येईल, मग खरेदी करेल, तर असं होणार नाही. आपण पीच्या नादी लागलं नाही पाहिजे. आर ओ सी चौदा पॉईंट पाच, आर ओ ई दहा पॉईंट पाच, फेस व्हॅल्यू दहाची, नव्वद पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ आणि सत्तावन्न पॉईंट आठची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. इथं पाहिलं तर ई पी एस तर वाढलेले आहेत. इथं कंटिन्यू एक दोन तीन चार पाच सहा सहा क्वार्टरपासून म्हणजे दीड वर्षापासून कंटिन्यू प्रॉफिट कंपनी जनरेट करत आहे. मिडियन पी जो आहे एकवीसशे एकशे बावीसचा आहे, त्याच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. ह्या कंपनीचे सेल जर बघितले आपण तीनशे अडुसष्ट करोडचे सेल्स आहेत. इथं बघू शकता तुम्ही चारशे एकवीस, सातशे, अकराशे, अठराशे, दोन हजार सतत सेल्स वाढत आहेत. तीनशे अडुसष्टचे डायरेक्ट दोन हजारापर्यंत आलेत मागच्या चार पाच वर्षामध्ये. नेट प्रॉफिट नऊ करोड दहा बेचाळीस पंच्याण्णव एकशे त्र्याऐंशी दोनशे दहा, म्हणजे प्रॉफिट आणि सेल्स दोन्हीही एकदाही डीप न होता कंटिन्यू वाढत आहेत आणि चांगले वाढत आहेत. नऊ करोडचं प्रॉफिट जर दोनशे दहा करोडपर्यंत आलेत तर वीस बावीस पट तेवीस पट प्रॉफिट झालेलं आहे. त्यामुळं तितक्या पटीत हा शेअर चालत असतो.
इथं जर पाहिलं आपण सेल्स आणि प्रॉफिट तर चांगला आहे. प्रॉफिट तर बघू शकता तीन वर्षात एकशे पासष्ट टक्क्याचा आहे. तर पैसाही असाच बनवणार आहे. एका वर्षामध्ये अठ्ठ्याण्णव टक्क्याची सी ए जी आर आहे. तर चांगला पैसा बनवायचा असेल, सेमीकंडक्टर इथून पुढं मागणी जास्त राहणार आहे, कंपनी चालणार आहे, फायदा होणार आहे आणि आपलाही फायदा होईल जर आपण याच्यात गुंतवणूक केली तर. रिझर्व्ह बघू शकता दोन हजार चारशे तेवीस करोडचा आहे आणि तीनशे तेवीस करोडचं कर्ज आहे. कर्जही कंपनीवर जास्त नाही. आपण इथं हे ट्रेंड लाईन ज्या मारून ठेवल्या होत्या, रेषा ज्या मारून ठेवल्या होत्या, आधीच मारून ठेवल्या होत्या. चोवीसशेच्या आसपास आपण इथं चर्चा केली होती. खालचाही सपोर्ट सांगितला होता की इथपर्यंत येऊ शकते, पण तिथपर्यंत आली नाही. आता तिथून जवळपास कंपनी पाच हजारावर ट्रेड करत आहे आणि तुम्ही जर पाहिलं तर कंपनी जास्त खाली येत नाही. तर सध्या सपोर्टच्या जवळ आहे. पाच हजाराच्या खाली शंभर दोनशे खाली जर मिळत असेल तर संधी आहे, ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करू शकता. कंपनी चांगली आहे, भविष्यातही चांगला पैसाही बनवून देऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. ह्या कंपन्यावर अभ्यास करून तुम्ही खरेदी विक्रीचा निर्णय घ्या अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.